हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे स्कॉलरशिप परीक्षा 90 दिवसांचे, इयत्ता 8वी परीक्षेसाठी 90 दिवसांचे तुम्हाला नियोजन कसे करायचे आहे, परीक्षेमध्ये परीक्षेचे नियोजन कसं करायचं आहे त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी आपण बघून घेणार आहोत की अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत आणि आता सध्या आपल्याकडे दिवाळीच्या ऑफर चालू आहे. 70% ऑफ मिळणार आहे तुम्हाला. 3000ची बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला 1000 मध्ये मिळून जाणार आहे. आणि ह्या बॅचचे वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला हे जे लेक्चर्स आहे ऑनलाईन होणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 5वी व 8वी करिता. ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि लेक्चर अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती होणार आहे आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहे. ज्याने काय होणार आहे की तुमचं कुठलं लेक्चर राहिलं किंवा मग तुम्हाला तो टॉपिक नाही कळाला किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असले तरी तुम्ही हे लेक्चर्स रिपीटेड अनलिमिटेड टाइम कितीही वेळा बघू शकतात. तर ह्या आपल्या बॅचचे वैशिष्ट्य आहेत. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता किंवा अजून काही इतर माहिती घ्यायची असेल अधिक माहितीसाठी सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात. तर आपण बघू आजचा आपला व्हिडिओ आहे 90 दिवसांमध्ये अभ्यासाचे नियोजन आपल्याला कसं करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे फेब्रुवारीमध्ये आपल्या एक्झाम्स येणार आहेत स्कॉलरशिपच्या. तर तुम्हाला माहिती आहे आता 2 ते 3 महिने आहेत आपल्याकडे. तर तुम्हाला त्याचं नियोजन कसं करायचं आहे त्याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर पहिला आहे अभ्यासाचं लक्ष स्पष्ट करा. म्हणजे सर्वप्रथम तुम्ही शिष्यवृत्ती परीक्षेचे पूर्ण अभ्यासक्रम समजून घ्या. तुम्हाला कुठलेही एक्झाम द्यायच्या आधी तुम्हाला परीक्षेचा अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला यामध्ये मुख्य विषय कुठले असणार आहे, गणित, बुद्धिमापन आणि मराठी. गणित म्हणजे मॅथ्स, बुद्धिमापन म्हणजेच मेंटल एबिलिटी आणि मराठी आणि इंग्रजी असे तुमचे हे सब्जेक्ट्स असणार आहे या एक्झाम मध्ये. आणि प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम लिहून ठेवा. तुम्ही काय शिकायचं आहे हे ठरवलं की नियोजन करायला सोपं जातं. म्हणजेच तुम्हाला जे नियोजन करायचं आहे जर ते नियोजन करून घेतलं तुम्ही तर तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. म्हणजे सर्वात आधी तुमची ही स्टेप असायला हवी की अभ्यासाचं तुम्हाला लक्ष स्पष्ट करायचं आहे की तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे, कुठले सब्जेक्ट्स आहेत आणि त्यांचं विषय टॉपिक्स काय असणार आहे. तर दुसरं, 90 दिवसाचे नियोजन कसं करायचं आहे, जो आपला मेन टॉपिक आहे, तर त्याचा आहे पहिला महिना. आपण ह्याला 3 भागात वाटून घेऊ. ठीक आहे, 3 पार्ट्स मध्ये आपण याला वाटून घेऊ. तर सगळ्यात पहिले दररोज 2 ते 3 तास अभ्यास करायचे आहे. गणिताचे फाउंडेशन मजबूत करायचे आहे. बुद्धिमापनाचे वेगवेगळे प्रकार समजून घ्या. तसंच दिवसाला 1 तास रिव्हिजन ठेवा. तर पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला दररोज 2 ते 3 तास अभ्यास करायचा आहे. गणिताचे फाउंडेशन मजबूत करायचे आहे, म्हणजे गणिताचे सूत्र हे जे काही असतं ते सगळं तुम्हाला तिथं मजबूत करायचं आहे. बुद्धिमापनाचे वेगवेगळे प्रकार समजून घ्यायचे आहेत आणि दिवसाला 1 तास तुम्हाला रिव्हिजन साठी ठेवायचं आहे. तसंच दुसऱ्या महिन्यामध्ये सराव म्हणजेच की प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. दररोज सॉल्व्ह करा कमीत कमी 2 प्रश्नपत्रिका, कमीत कमी तुम्हाला 2 प्रश्नपत्रिका दररोजच्या सॉल्व्ह करायच्या आहेत. नवीन टॉपिक सोबत मागील टॉपिकची उजळणी, म्हणजे जेव्हा तुम्ही नवीन टॉपिक जरी शिकाल तरी मागचे जे टॉपिक तुम्ही म्हणजे जे क्लिअर केले असणार ते सुद्धा तुम्हाला रिव्हिजन करत राहायची आहे. नाहीतर असं नको व्हायला तुम्ही नवीन बघत राहणार आणि मागचं जुनं विसरत राहणार, तसं व्हायला नको. म्हणून नवीन टॉपिक्स सोबत मागील टॉपिक्सची उजळणी करत राहायची आहे. तसंच वेळेवर पेपर सोडवायची सवय लावायची आहे. जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिकेचं विश्लेषणची प्रॅक्टिस करणार मित्रांनो, तेव्हा तुम्हाला टाइम मॅनेजमेंट हे करून घ्यायचंय, नियोजन करायचं आहे. का तर वेळेवर पेपर सोडवायची सवय लागली पाहिजे म्हणून. तसंच तिसऱ्या महिन्यामध्ये टेस्ट आणि रिव्हिजन. तुम्हाला तिसऱ्या महिन्यामध्ये काय करायचं आहे, टेस्ट आणि रिव्हिजन. प्रत्येक आठवड्यात एक मॉक टेस्ट द्यायची आहे. चुकीच्या प्रश्नांचं विश्लेषण करायचं आहे. जे मॉक टेस्ट तुम्ही देणार ते स्वतः तुम्हीच त्यांचं विश्लेषण करायचं आहे. उत्तर चुकल्यानंतर त्यांचं खरं उत्तर काय हे तुम्ही शोधून काढायचं आहे आणि ते उत्तर लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. जी काही कमकुवत क्षेत्रे आहेत त्यावर भर द्या, म्हणजेच की जो सब्जेक्ट तुम्हाला जास्त नाही जमत किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात त्याच्यावरती तुम्ही जास्त भर द्यायचा आहे. तसंच तिसरं, अभ्यासाची दिनचर्या म्हणजे डेली रुटीन तुमची काय असायला हवं, तर सकाळी 1 तास गणित आणि 30 मिनिटे बुद्धिमापन, असं तुम्ही तुमच्यानुसार करून घ्यायचंय. तुम्हाला कुठला सब्जेक्ट जो हार्ड वाटतोय त्याला तुम्ही जास्त वेळ देऊ शकतात. तर आता इथं आपण 1 तास गणित घेतलंय आणि 30 मिनिटे बुद्धिमापन. हा आहे सकाळचा टाइम. दुपारी रिव्हिजन आणि लेखन सराव, तसंच संध्याकाळी टेस्ट सॉल्विंग, प्रश्नपत्रिका आणि चुका सुधारत राहा. म्हणजे तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करायची आहे, प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायची आहेत आणि त्याच्यात काय चुका झाल्या आहेत हे तुम्हाला नीट समजून घ्यायचं आहे आणि त्यांची प्रॅक्टिस करायची आहे. जे राईट उत्तर असतील त्या तुम्हाला लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. असं तुमची रोजची दिनचर्या असायला हवी. तसंच चौथं, काही महत्वाचे टॉपिक. तर तुम्हाला काय करायचं, दररोजचा अभ्यास वेळ निश्चित करायचा आहे. दररोजचा अभ्यासाचा वेळ निश्चित करायचा आहे आणि जेवढा वेळ तुम्ही निश्चित केलाय तेवढा वेळ तुम्हाला अभ्यास करायचाच आहे. तसेच मोबाईल, टीव्ही यापासून थोडा वेळ दूर राहा. तुम्हाला पण माहिती आहे की मोबाईल पासून आपल्याला खूप जास्त म्हणजे टाइमपास होतो, तर त्याच्याने मोबाईल, टीव्ही पासून दूर राहायचं आहे आणि वेळेचं व्यवस्थापन शिका. जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवतात तुम्हाला वेळेचं मॅनेजमेंट करायचं आहे, वेळेचं नियोजन करायचं आहे, तर ते व्यवस्थापन तुम्हाला करायला शिकायचं आहे. तसंच आठवड्याला एकदा पालकांसोबत प्रगती शेअर करा. म्हणजेच तुम्ही जे जे अभ्यास केलेला आहे ते तुम्ही पालकांसोबत शेअर करायचं आहे की आज मी हे केलंय, आज मी हे केलंय आणि याच्यामध्ये जे प्रश्नपत्रिका तुम्ही सॉल्व्ह केलाय त्याच्यात जे गुण मिळाले आहे, जे तुम्ही चेक करणारच आहेत, ते सगळं तुम्ही तुमच्या पालकांना सांगायचंय. तर मित्रांनो, असाच आपला हा व्हिडिओ होता. 90 दिवसांचे तुम्हाला नियोजन कसे करायचे आहे अभ्यासाचे ह्याच्यावरती व्हिडिओ होता. तुम्हाला नक्की यातून माहिती मिळाली असेल. आणि आता आपली बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760. आणि हे बॅच तुम्हाला मिळून जाणार आहे फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि OO academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.